100 रुपयाचा स्टॅम्प पूर्वक्त करा, सर्वसामान्य नागरिकांना फटका. मुद्रांक शुल्क विभागाने 100 रुपयांचा स्टॅम्प बंद करून 500 रुपयांचा स्टॅम्प बंधनकारक केला आहे. यातून सर्वसामान्य नागरिकांना मात्र मोठा फटका बसत आहे. मुद्रांक शुल्काच्या दंडाने नागरिकांना छोटी मोठी कामे करताना अधिक पैसे खर्च करावे लागत आहे. हे असताना सुद्धा 500 रुपयाची स्टॅम्प पुसद येथे उपलब्ध नसल्याने नागरिक हैराण झाले आहे. हा आर्थिक भुर्दंड सर्वसामान्यांच्या खिशाला न परवडणारा आहे. यामुळे 100 रुपयांचा स्टॅम्प पूर्ववत करण्यात यावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. स्टॅम्पसाठी नागरिकांची दमछाक. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर नवीन घरांसह शेती, प्लॉटची खरेदी केली जाते. यामुळे सौदे, पावती, करारनामासह शैक्षणिक कामांसाठी मुद्रांकाची स्टॅम्पची खरेदी होते. परंतु पुसद येथे नागरिकांना स्टॅम्प घेण्यासाठी वेंडर्सचे दारे झिजवावे लागत आहे. तहसील कार्यालयाच्या आवारात स्टॅम्प वेंडरच्या माध्यमातून जातीचा दाखला, सौदे पावती, करारनामा, फारकतनामा, मॉर्गेज, किसान क्रेडिट कार्ड यासह इतर कामांसाठी स्टॅम्पची अत्यावश्यक गरज भासते. त्यामुळे नागरिक स्टॅम्प वेंडर्सकडे धाव घेतात. बहुतांश ठिकाणी त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागत असल्याने नागरिकांची मात्र दमछाक होत आहे. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी देखील केल्या आहेत, मात्र त्याचा उपयोग होत नसल्याची ओरड आता होत आहे. स्टॅम्प मिळत नसल्याने नागरिकांची कामे खोळंबली आहेत. तहसील कार्यालयाच्या आवारात महिला व वयोवृद्धांची मुद्रांकसाठी दमछाक होत असतानाही तहसील विभाग दुर्लक्ष करीत आहे. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.